ऊसाच्या रोपांची लागवड कशी करायची याच्यासाठी हा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण काढत आहोत. काही लोक कोरड्यात खांदून लावतात, त्याच्यात खूप वेळ जातो व मुळी पण लवकर टाईट होत नाही. तर ह्या पद्धतीमध्ये लावायला खूप सोपं जातं आणि जमिनीची मुळी एकजीव होते रोपाची. आता ही तेरा हजार सात व्हरायटी आहे. ए आय टेक्नॉलॉजीवर याची लागवड आहे. पहा किती लागवड वेगात उरकते आणि पाण्यात लावत असल्यामुळं मुळी एकदम एकजीव होते. ह्या पद्धतीने लागवड केली तर लागवडीचं काम कमी वेळात वर याच्यातून मर अजिबात होत नाही आहे रोपांमध्ये. यात जास्त रोपं आधी आथरून नाही ठेवायची. आता आपल्याकडं सोलरचं पाणी आहे, तीन चार सऱ्या आपण आथरून ठेवतोय आणि लगेच लावून घेतोय. रोपामधलं अंतर बरोबर दोन्ही पायाच्या गॅपमध्ये ठेवलं जाते. बारा देणारा माणूस तिकडून लावत लावत आलेला आहे. हा बारा देणारा माणूस लावतोय. अगदी पाण्याच्या सोबत सोबत लावड होते. जितके जास्त मोटरचं पाणी असेल तितके वेगात लावून होते. साधारणतः एक रोप आथरायला दोन माणसं आहेत आणि ही लावणारी दोन आहेत. चार माणसांमध्ये सहजगत्या दोन तीन एकर लावून घेतात. रोप लावण्याची सोपी पद्धत. या पद्धतीमध्ये रोपाची मर होत नाही, मुळी एकजीव होते. ज्या सरीचं पाणी बंद करून ह्या सरीवर सोडलेलं आहे आणि या सरीला लावायचं काम चालू आहे.